namaskar मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आजकाल जी फॅशनमध्ये ट्रेंडिंगमध्ये जी साडी निघालेली आहे जिमी शू किंवा तुम्ही ह्याला दुसरं काय नाव आहे ते पण मला सांगा बघा. तर बघा ऑर्गेन्झा सुतामध्ये जी साडी आहे आणि ह्याला जी लेस आलेली आहे छोटीशी अगदी कमी बॉर्डरची, तर बघा त्या ले sadila fall कसा लावायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा साडी उलटी करून घेतलेली आहे आणि लेस जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपण काय केलेलं आहे तर दुसरी बाजूला जिथं लेस नाही ती बाजू आपण थोडीशी दुमडून घेणार आहे. बघा डबल फोल्ड करून घेतलेला आहे, अगोदर पिको करून घेतलेला आहे साडीला आणि त्याच्यानंतर मी बघा साध्या मशीनवर आपण ज्या मशीनने कपडे शिवतो त्या मशीनवरती ह्या sadila fall बसवणार आहे. तर ह्या साडीला अगदी सोप्या पद्धतीने फॉल कसा बसवायचा, अगदी दाब न बदलता सुद्धा फॉल बसवता येतो. आणि ह्याच्यावरती बघा आरी वर्कचे जे मणी असतात आणि ज्या कांड्या आहेत बघा काचेच्या, त्याच्याने लेसची बॉर्डर तयार केलेली आहे. आणि आता त्या लेसला आपण काय करायचे, साडीवरती साध्या मशीनने शिलाई मारायची, बघू शकता तुम्ही. तर आता काय केले मी, जो जिथपर्यंत आपली लेस आहे तिथपर्यंत अगोदर साडी जी आहे ती सरळ करून घेतलेली आहे डबल शिलाई मारून. आता बघा फॉल घेतलेला आहे, फॉलला धुवून इस्त्री वगैरे केलेली आहे. आता फॉल काय करायचं आहे, अर्धा ते पाऊण इंच दुमडून घ्यायचा आहे, उलट सुलट बघून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच खालच्या बाजूला दुमडून घ्यायचं आहे. तर बघा आपल्या तुम्ही हाताच्या दोन ते दीड इंच इतीनं किंवा मग तुम्ही काय करू शकता टेपने आपल्या बारा ते पंधरा सेंटीमीटरपर्यंत इंचापर्यंत तुम्ही कपडा सोडू शकता साडीचा. आणि तिथून पुढं काय करायचं आपल्याला बघा एकदम काटावरती फॉल ठेवलेला आहे साडीच्या आणि हळूहळू काय करायची तर आपल्याला मशीनवरती हळूहळू शिलाई मारायची एकदम कडेने. तर बघा याच्यावरती काय होते की शिलाई मारताना थोडीशी सुई अडकल्यासारखी होते, कारण ते जे ती जी लेस आहे ती फक्त काय केलेलं आहे तर फेविकॉल ओतलेला आहे, त्याच्यावरती फेविक्विक ओतलेला आहे आणि त्याच्यावरती मणी ओतून बघा ही लेस जी आहे बॉर्डरची तयार झालेली आहे. तुम्हाला समजलं सुद्धा असेल, तुमच्याकडे जर ही साडी असेल तर तुम्हाला समजलं असेल की लेस थोडीशी उचकून पण निघते बघा. आणि खालच्या बाजूला फक्त खालून फेविकॉल दिसतोय आपल्याला पांढरा पांढरा असा. तर बघा त्याच्यात थोडीशी सुई अडकल्यासारखे वाटते, पण काय करायचं एकदम हळूवारपणे आपल्याला ही शिलाई मारायची साध्या मशीनने. तर बघा मी साध्या मशीनवरती शिलाई मारते, एकदम कडला एखादा मणी सुई खाली सापडल्यासारखा वाटतोय, त्यामुळे काय करायचं आहे तर हळूहळू शिलाई मारायची.
बघू शकता मी अगदी दमाने शिलाई मारते बघा, एकदम हळूहळू. जोपर्यंत लेस थोडीशी अशी वाटली तोपर्यंत मशीन चालते, तोपर्यंत थोडी थोडी चालवायची. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटते की आता खडे आडवे येत आहेत, सुई खाली सुईसुद्धा मोडू शकते, पण मी एकही सुई न मोडता ह्या लेसला अशी शि फॉल बसवलेला आहे. बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने. माझ्याकडे पण ज्यावेळेस कस्टमरची साडी आली त्यावेळेस मला वाटलेलं की आता ही साडीवरती फॉल बसतोय का नाही किंवा ही साडी महागारी द्यावी लागते का की आपल्याला, तर अजिबात महागारी वगैरे दिलेली नाही. तर एक प्रयत्न करायचा आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने फॉल बसतोय बघा. तर फक्त हळूहळू शिलाई मारायची. तर तुम्ही ही शिलाई मारताना पाच नंबरची शिलाई केली तरीसुद्धा चालेल, कारण खालच्या बाजूला ओळखता येणार नाही. आणि एकतर मण्यामध्ये शिलाई अडकल्यानंतर काय होते तर ती शिलाई अजिबात निसटत नाही. पाच नंबरची मारा किंवा तुम्ही एकदम लहान मारली तर चालते. बघा किती कडेवरून शिलाई मारलेली आहे, कुठंसुद्धा काहीसुद्धा झालेलं नाही आपल्या शिलाईला किंवा सुईसुद्धा मोडलेली नाही आहे. तर बघा हे जी मी छू जी म्हणताय तुम्ही किंवा ऑर्गेन्झा, ह्या sadila असा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने फॉल मी लावलेला आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्हसुद्धा दाबा, ज्यामुळे काय होईल ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर आपण अशाच पद्धतीने आणखी नवीन साड्यांचे फॉलचे किंवा ब्लाऊज डिझाईनचे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो आणि इथून पुढं करणारही आहे. तर बघा पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा एकदम अशी मस्त अशी बसलेली आहे. मलासुद्धा विश्वास बसत नाही की मी एवढा छान फॉल बसवू शकते. एवढा छान पद्धतीने फॉल बसवला गेला माझ्याकडून आणि पहिल्याच प्रयत्नात तो बसलेला आहे. एखाद्या शिलाई उसवूनसुद्धा आपल्याला कधी कधी फॉल बसवावं लागतो, कारण कधी तिरका जातो, कधी मणी जर आडवे येत असेल तर शिलाई सरकते इकडे तिकडं. तर बघा अजिबात काही झालेलं नाही, एकदम कडेवरून अशी शिलाई घ्यायची आहे. आणि बघा हळू पद्धतीने झालेला आहे आपला फॉल बसवायचा. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर पद्धतीने फॉल बसवलेला आहे आपण. तर बघा आता ह्या फॉल आपण काय करणार आहे, वरच्या बाजूने हात शिलाईसुद्धा करून घ्यायची आहे, किंवा तुम्ही शिलाई मारत असाल तर वरच्या बाजूला शिलाई पण मारू शकता. पण ज्यावेळेस कस्टमर आपल्याला व्यवस्थित दिसावा आणि कस्टमर आपल्याकडं फिरून यावं असं वाटतं त्यावेळेस फॉलला हातशिलाईच बसवा. तर बघा आता मी फॉलला हातशिलाईसुद्धा करून घेतलेली आहे. बघू शकता किती सुंदर फॉल झालेला आहे. हातशिलाई करताना थोडासा चुरगळ्यासारखा वाटतोय, पण अजिबात कुठंसुद्धा गोळा वगैरे झाला नाही. बघा सुलट बाजूने सुद्धा तुम्हाला दाखवते आहे मी. तर बघा किती सुंदर असा फॉल बसलेला आहे. लेस बघू शकता तुम्ही, फॉल कुठपर्यंत आहे ते सुद्धा तुम्हाला दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपला फॉल बसवायचा झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.